नमस्कार मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान अभियानांतर्गत शाळेचं registration कसं करायचं ते दोन मिनटात पाहणार आहोत. चला, सर्वप्रथम गुगल गुगल क्रोमवर जायचं आहे आणि स्कूल पोर्टल ओपन करायचं आहे. आपला युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे स्कूल पोर्टलवर. लॉग इन केल्यानंतर असं स्कूल एज्युकेशन आणि स्पोर्ट डिपार्टमेंटचं पेज ओपन होतं. त्याच्या अगोदर एक चेकिंग बार ओपन होतो. तो चेकिंग बार आपण क्लिक क्लिक करून सबमिट केला की तो जातो, ज्या ज्या बाबी आपल्याला चेंज करायच्या आहेत त्या. त्यानंतर बघा, स्कूल पोर्टलवर अशी एक टॅब आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा फॉर्म ओपन होतो, मुख्यमंत्री माझी शाळा. त्यामध्ये तुम्ही वर्गखोल्या, ग्रंथालय असे सर्व पॉईंट्स आहेत आणि त्यानुसार त्याचं गुणदान आहे. हे शीर्षक, गुण, पी डी एफ, छायाचित्र, मजकूर, थोडक्यात वर्णन. तर आपल्याला काय करायचं, प्रत्येक बाबीतची वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र, शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत का? तर तुम्ही ती एक बा बाब मी भरलेली बघा. शालेय ग्रंथालय, शालेय ग्रंथालय शाळेत उपलब्ध आहे. मुली शाळेतील पुस्तकांचा वाचनासाठी वापर करतात, त्यांच्या नोंदी ठेवल्या जातात. अशा प्रकारे थोडक्यात तुम्ही वर्णन करायचं एक पाच दहा ओळीमध्ये. प्रयोगशाळेत उपलब्ध साहित्य, आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन, आरोग्य तपासणी होते का, येस करायची. आणि असे स्वच्छताविषयक स्थिती, शाळेत हँडवॉश स्टेशन आहे का, हँडवॉश स्टेशन स्टेशन उपलब्ध आहे, मुले विद्यार्थी किंवा मुले व शिक्षक त्याचा नियमित वापर वापर करतात. तर अशा पद्धतीनं काय करायचं, याच्यामध्ये माहिती भरायची. प्रत्येक पॉईंटच्या पी डी एफ पण आहेत, त्या त्या डाउनलोड करायच्या. क्रीडांगणाविषयी आहे, अडथळामुक्त शाळा, आनंददायी वातावरण, परसबाग विकास, तर अशा बऱ्याच सर्व पी डी एफ वगैरे भरत भरत आणि इकडं महावाचन सर्व मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग अनुपालन, मेरी माटी देश, ग्रंथालय उपयोग, पाठ्यपुस्तक, विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आयोजन, स्त्री पुरुष समानता, जे कार्यक्रम आपण करतो त्या कार्यक्रमाचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. मीडिया पिकअपमध्ये जायचं. अशा प्रकारे तुम्ही सर्व मुद्दे भरत भरत त्याच्या त्या त्या मुद्द्याच्या पी डी एफ भरत भरत शेवटी यायचं. सेव्ह, फायनलाइज आणि बॅक तीन ऑप्शन आहेत. त्यावर तुम्ही फक्त सेव्हला क्लिक करायचे, फायनलाइज करायचं नाही. जोपर्यंत तुमच्या सर्व पॉईंट भरणं होत नाहीत, सर्व पी डी एफ भरणं होत नाही, तोपर्यंत फायनलाइज करायचं नाही, फक्त सेव्ह करायचं. सेव्ह केले की तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे, तुमची नोंद शाळेची होणार. एक जरी कॉलम तुम्ही भरला, एक जरी पॉईंट भरला तरी तुमचं होणार आहे, रजिस्ट्रेशन होणार आहे. आणि मग तुम्हाला जसं जसा माहिती भेटेल, जसजशी उपलब्ध होईल तशी तशी तुम्ही एक एक पॉईंट भरत जा आणि सर्व सेव्ह करत राहा. आणि जेव्हा सर्व पूर्ण ओके होईल, चेक केल्यानंतर तुम्हाला जेव्हा वाटेल की आपली आता शाळा सर्व पॉईंट्स भरण्यात आलेले आहेत, त्याच वेळेस फायनलाइज करा. तोपर्यंत फायनलाइज करू नका. जोपर्यंत वरून सूचना येत नाहीत की आता शाळा फायनलाइज करा, त्यानंतरच आपण शाळा फायनलाइज करायची आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आपल्याला शाळेची माहिती भरायची आहे. बरेचसे पॉईंट गेल्या वर्षीपेक्षा वेगळे आहेत, बरेच मुद्दे नवीन त्यामध्ये आलेले आहेत. गेल्या वर्षी जे मुद्दे होते ते यामध्ये बरेचसे कट केलेले आहेत आणि नवीन मुद्दे यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. त्यामुळं फॉर्म पूर्ण एकदा दोनदा वाचा आणि नंतर मग भरा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.